जिंतूर सेलू तालुक्यात एक सप्टेंबर रोजी ढगफुटी सदृश पाऊस होऊन तालुक्यातील अनेक नद्यांना पूर आलेला आहे. अनेक गावातील लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले. तसेच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकाचे अतोनात नुकसान झाले. बरेच पाळीव जनावरे, गाय, बैल, शेळ्या इत्यादी पुरामध्ये वाहून गेले. या नुकसानग्रस्त भागात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव सुरेश नागरे यांनी दिनांक दोन सप्टेंबर रोजी सेलू तालुक्यातील बोत, कुंडी, जिंतूर तालुक्यातील हंडी, कोठा तांडा या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पूरपरिस्थितीचा आढावा घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्याच्या सूचना दिल्या. पूरपरिस्थितीमुळे संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाल्यामुळे वाई, बोत, कोटा तांडा या ठिकाणी स्वखर्चातून अल्पआहाराची व्यवस्था केली. तसेच बोत येथील दशरथ रामभाऊ जोगदंड यांच्या जवळपास साठ शेळ्या पुरामध्ये वाहून गेल्यामुळे त्यांना रोख पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत केली. या पूरग्रस्त नागरिकांसाठी सुरेश नागरे हे देवदूत म्हणून प्रगट झाले. सुरेश नागरे यांच्याकडे कोणतेही पद नसताना ते सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धावून येत आहे. पूरग्रस्त भागाची पाहणी करताना सुरेश नागरे यांच्यासोबत काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र नागरे, कवडा येथील सरपंच राजेश चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष ओबीसी सेल केशवराव बुधवंत, जिंतूर सेलू विधानसभा युवा अध्यक्ष राम घुगे, डॉक्टर निशांत मुंडे, भागवत जोगदंड, पप्पू टाकरस, माणिक हिंगे, रमेश काठोळे, चिंतामणी दौंड, एकनाथ डोंगरे, किरण आघाव यांच्यासह काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
मोठा पोळ्याचा सण असून सर आमच्या गावामध्ये असं की माणूस जसं वारते आणि जसं सुतक पडते सगळ्या लोकांना हळहळ होती, तशी सगळ्या लोकांना हळहळ आहे. आमच्या गावामध्ये पाच पन्नास जनावर मेले, शंभर सव्वाशे शेळी मेली आणि सगळं गावातलं सगळ्या गावामध्ये कमरा इतकाला पाणी सर. रात्री आम्ही एक वाजता मतारे कोतारे सर खांद्यावर घेऊ घेऊ आम्ही वर काढले, तंड्यावर नेले, जिथं जिथं जाते तसं वडी नेले.
गाडी लय गेली.
आम्हाला सगळ्यात मोठा फुलाचा एवढा मोठा प्रश्न आहे साहेब.
करू नक्कीच करू, हे करायलाच लागणार आहे.
आज पोळा सण आमच्या भागात सण म्हणजे होणार नाही सर आमच्या घरामध्ये किंवा कोणाची सुखी कोणीच नाही आमच्या गावामध्ये.
लोकांना
सर्व दुःख सगळं सर्व कोसळून गेलेलं आहे.
दुःखाचा दिवस. बरोबर.
हा साहेब, आणि जे होईल ते आर्थिक मदत द्या.
पूल केले
शेळ्यावाल्यांचं पण फार नुकसान झालंय, गाई बैली सगळे पण
करू करू सर्व पंचनामे करून घ्या, करून घेऊ. जेवढं सर्व नुकसान आहेत आपण करू. एसडीएम कलेक्टरला मी बोलतो आणि
तुम्ही मॅडमला बोला, मॅडमला बोलल्याशिवाय
मॅडम आल्या होत्या, मॅडम पण म्हणल्या की त्यांनी बघून गेले.
बोलतो. शंभर टक्के होणार. माझं बोलणं झालेलंच आहे या विषयावर. मी परत बोलतो आणि श- शंभर टक्के तुमचं
सगळे साहेब इथं बहात्तर वर्ष झाले स्वतंत्र होऊन भारत, पण आम्हाला रस्त्याची एवढा मोठा प्रश्न आहे की जाता येतात नाही. हा सगळ्या लेकर मुलींना अशा मुलींच्या मुलींना न्यावं लागते सर.
कमाल आहे एवढा मोठा पूल करता येत नाही, एवढा मोठा विषय.
भिजलेल्या मुली आमच्या शाळेमध्ये आल्या कपड्यामध्ये सर.
तुम्ही दररोज निवडणुकीला बोलत असतील ना, आम्हाला पूल करून द्या.
काय बोलत सर, येतात बोलतात असेच जातात, काही नाही.
येतात.
आम्हाला जर महिला डिलिव्हरी करायची झाली तर एक महिन्याच्या अगोदर शहरला ठेवावं लागते जिंतूरला यायला.